बजरंग दलने खूप छान विषय घेतलेला आहे, औरंगजेबची कबर हटाव. विषय असा आहे की औरंगजेबची कबर अजून आपल्या हिंदुस्थानात, आपल्या महाराष्ट्राचा हीच लाजिरवाणी गोष्ट आहे. ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. ज्या राजाने आपल्याला अस्तित्व दिलं, आपला धर्म राखला, आज आपले देऊळ ठेवले, ज्याच्यात आपण जाऊन आपले मनातल्या भावना सांगतो, आपल्या मागण्या मागतो ज्या देवाकडे, ज्या देवाला ज्यांनी राखलं ते छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचा छावा आमचे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांना अक्षरशः क्रूर वागणूक दिली, ज्यांना छळलं, अशा क्रूर माणसाची कबर अजूनही महाराष्ट्रात आहे. आपल्या सर्वांसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. विचार कराय, खरंच विचार करण्याची गोष्ट आहे की ती कबर अजून ठेवलेली आहे. थोड्या का जागेत, पण शेवटी त्याचा ताबा अजूनही आहे ना आपल्या राज्यात. मी आज या शुभ मुहूर्तावर या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो की लवकरात लवकर ही कबर हटवावी, अन्यथा या राज्यातील, या देशातील प्रत्येक माणसाचा उद्रेक होईल. त्याआधी आपण हे काम करावं आणि आपल्याकडून ही अपेक्षा आहे. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.